11 वर्ष दिली भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रेणुकामाता बांबू डेपो. आमच्याकडे बांबू, बल्ल्या, शिड्या, चटई, परांजा तसेच डाळिंब, टोमॅटो, वेलांची काठी ठोक आणि किरकोळ भावामध्ये मिळेल. प्रोप्रायटर माननीय श्री राजेंद्र शंकरराव खैरे तसेच श्री गणेश राजेंद्र खैरे, जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा, माजी शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा. श्री रेणुकामाता बांबू डेपो, ठिकाण मिशन कंपाऊंड, जुन्या कोर्टासमोर, नगर मनमाड रोड, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 8956233556 आणि 7350402120.